मान स तुमच्या सगळ्यांच्या समोर विनंती आहे की आता ह्या सगळ्या तुमच्या उपोषणाची दखल घेतली, गंभीर प्रश्न याची दखल घेऊन पालकमंत्री असेल, आम्ही सगळ्यांनी ही बैठक लावली आणि बैठकीमध्ये सगळे निर्णय सकारात्मक झालेले आहेत. म्हणून मला विनंती आहे शरददादांनी त्या ठिकाणी उपोषण सोडावं. आम्हाला
सगळ्यांची विनंती.
हो, सगळ्यांची.
हो दादा, सगळ्यांची विनंती आपल्याला आहे, उपोषण सोडावं. आपली भूमिका काय नाही?
मी सन्माननीय अजितदादांचा सन्मान ठेवतो आणि विशेषत्वाने आपल्या सर्वांचे नेते माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी जी विनंती केली त्याचा आदर करतो मी फार मनापासून. पण विषय असा आहे की जे आंदोलन छेडलं गेलं ते सर्वसामान्य जनतेतून छेडलं गेलं. लोक ज्यावेळेला तक्रार घेऊन आपल्याकडे आले त्यावेळेला खूप मोठा आक्रोश होता आणि गुन्हे दाखल झाले. मी ज्यावेळेला मुंबईतलं काम संपवून ठाणा लोकसभेत माझी जबाबदारी कमी झाली, मी जेव्हा गावी आलो होतो त्यावेळेला माझ्या बंगल्यावर सगळे पिंपळवंडीकर, पिंपरी पेंढार, उंब्रज या गावची सगळी लोकं आली होती, काळवाड या परिसरातली, आणि खूप प्रेशर झालं होतं. सगळ्यांची मनस्थिती अतिशय खालावली शेतकऱ्यांची होती. मग अशा बाबतीमध्ये निर्णय करावा लागला की आपल्याला आंदोलन छेडावं लागेल. मी आचारसंहितेचा पण विचार केला नाही आणि हा बडगाव आपण लोकशाहीच्या निमित्ताने उचलला. आणि मला आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, आदरणीय अतुल शेठ बेनके असतील, आदरणीय आशाताई आमच्या भगिनी आशाताई बुचके असतील, आदरणीय सत्यशील दादा असतील, विलासराव लांडे असतील, बाळासाहेब थोरात असतील, असे एक ना अनेक अनेक लोक जिल्हा परिषदेचे सगळे सदस्य असतील, अंकुशराव, मोहितराव, शरदराव लेंडे असतील, शेळके परिवार असेल, सगळी लोक तालुक्यातली, तालुक्याच्या बाहेरची, जिल्ह्याची, आमचा गोरे परिवार असेल, ही सगळी मंडळी भेटायला आली. पण मी आपल्याला विनम्रपणे सांगतो, दादाचा आणि नेत्यांचा कुठला अवमान न करता या ज्या मागण्या मान्य झालेल्या आहेत, सातपुत्यांची प्रमुख मागणी होती त्याच्याबद्दल ते म्हटले की त्यांच्यावर गुन्हा दाखल करायच्या ऐवजी तुम्ही आता एक काम करा की तुम्हाला दुसरा चांगला अधिकारी आम्ही सक्षम तिथं देतो. आणि मग शेवटी सगळ्याच गोष्टी आणून आपण पाहत नाही, ही लोकशाही आहे आणि समन्वयाने चालायचं असतं. त्यामुळे हे सगळे थ्री फील्ड लाईटच्या मुद्दे झाले, दादाने जे जे सांगितले ते सगळे वास्तविकता आशाताई पण आतमध्ये ऐकलं होते, सत्यशील दादा आमचे ऐकायला होते, आम्ही सगळी मंडळी होतो. शासनाने घेतलेल्या निर्णयाची गोष्टीची मी सकारात्मक आहे. मी या अधिवेश आपलं हे हे जे आमरण उपोषण आहे ते मी सोडणार आहे, पण कुठे सोडणार आहे? ज्या जागेवर सुरुवात केली आळेफाट्याच्या, तिथे जाऊन जर समजा यातली कोण मंडळी येतील तिथे तर त्यांच्या साक्षीने सोडणार नाही, तर तिथे जेवढे काही शेतकरी जमतील. पण मी दादांना पण शब्द दिला वरती आता अजित दादांना की मी खाली जाऊन मी आजच्या दिवसामध्ये उपोषण हे पाठीमागे घेणार.
ते उपोषण सुटलं असं जाहीर
आपण खाली जाऊन जनतेमध्ये जाऊन, इथे नाही अजून काही तर पाणी मी अजूनपर्यंत इथे कुठलंही अजूनही अन्न आणि चहा घेतलेला नाही.
सोडवण्याचं ठरवलं.
त्या पाच दिवसामध्ये उपोषण सोडायची भूमिका स्पष्ट झालेली आहे, पण ती कुठे जनतेत जाऊन खाली
कधी आज सुटणार का उद्या?
आजच.
आजच सुटणार, आजच जाणार. मी ज्या गाडीने ॲम्ब्युलन्स आलो त्याच गाडीने जाणार आणि तिथे जाऊन लगेच तातडीने तुमच्या साक्षीने. शेवटी या सगळ्या लोकांनी जी दोन दिवसामध्ये शासनाबरोबर जो डायलॉग केलेला आहे त्याचं उत्तर अतिशय शीघ्रगतीने शेतकऱ्यांना समाधान मिळावं. संवेदनशील सरकार एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार, आदरणीय सुधीरजी मुनगंटीवार साहेब, तर हे संवेदनशील सरकारने शेतकऱ्याची बाजू आणि दादांनी त्याच्यामध्ये शंभर टक्के या बाजूसाठी आम्ही सर्वांनी आज आम्ही तालुक्याची सर्व मंडळी शेतकऱ्यांबरोबर आहोत हीच भावना आम्हाला सांगायची आहे शेतकऱ्यांना आपल्या माध्यमातून. संतोष नाना पण आपले उपस्थित आहे. तर आम्ही सगळी मंडळी शेतकऱ्यांबरोबर होतो आहे आणि राहणार आहे. जो काय प्रकार संदेशाचा घडला त्याबद्दल कुणाला त्रास झाला असेल माझ्या शेतकरी बांधवांना तर दिलगिरी व्यक्त करतो, परंतु आम्ही सगळी मंडळी तुमच्याबरोबर भेंडीच्या देठापासून रक्ताच्या शेवटच्या तेलापर्यंत आम्ही आपल्या बरोबर होतो आहे आणि राहणार आहे.